नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडगणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी वर्तुळ हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज लेक्चर नंबर टू बघणार आहोत आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच त्रेचाळीस बघणार आहे. जर सरावसंच बेचाळीस आणि वर्तुळ म्हणजे काय हे जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं इयत्ता सातवीचे बाकीचेही प्रकरण आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि तेही तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया सरावसंच त्रेचाळीस ला. त्यातला जो पहिला प्रश्न आहे काय दिलेला आहे बघा आपल्याला, तर अचूक पर्याय निवडा असं दिलेला आहे. ठीक आहे, जर कंस ए एक्स बी व कंस ए वाय बी हे एकमेकांचे संगत कंस असतील आणि कंस माप कंस ए एक्स बी बरोबर एकशे वीस असेल तर माप कंस ए वाय बी किती असेल हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता एक आकृतीवरून तुम्हाला कंस म्हणजे काय हे पहिला समजून सांगते. आता या ठिकाणी बघा, हा आपला काय झाला, सर्कल झाला म्हणजे वर्तुळ झाला. इथं ए आहे, इथं बी आहे, इथं एक्स घेऊया आणि इथं काय घेतलं तर वाय घेतलं, बरोबर आहे. आता बघा पूर्ण वर्तुळ हा किती अंशाचा असतो तर तीनशे साठ अंशाचा असतो, बरोबर आहे. आता तुम्हाला देताना या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे तर ए एक्स बी दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा माप कंस ए एक्स बी बरोबर एकशे वीस अंश दिलेला आहे आणि दुसरा जो आहे माप कंस काय काढायचं आहे तर ए वाय बी बरोबर किती ते आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. आता त्यासाठी बघा जर वर्तुळ म्हणजे वर्तुळाला जर निरीक्षण केलं तर यामध्ये बघा पूर्ण वर्तुळ हा तीनशे साठ अंशाचा असतो आणि त्यातला जर आपला कंस ए एक्स बी हा जर कितीचा झाला तर एकशे वीस चा झाला तर राहिलेला कंस कितीचा असणार आहे तर आपण काय करणार आहे तर तीनशे साठ वजा दिलेला कंस केला तर आपल्याला काय मिळणार आहे, इथला राहिलेला कंस मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा माप कंस म्हणजे सूत्र काय तयार होईल, माप कंस ए वाय बी बरोबर तीनशे साठ वजा काय असणार आहे माप कंस ए एक्स बी असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा तीनशे साठ वजा एकशे वीस म्हणजेच किती झाले बघा, शून्यातनं शून्य शून्य राहिले, सहातनं दोन गेले चार राहिले, तीनातनं दोन गेले सॉरी तीनातनं एक गेले किती राहिले दोन राहिले, म्हणजे दोनशे चाळीस अंश. ठीक आहे, म्हणजे जो पहिला प्रश्न आहे त्यातला तिसरा जो पर्याय आहे ते काय असणार आहे आपला बरोबर पर्याय आहे. म्हणजे उत्तर किती आलेलं आहे त्याचं, तर दोनशे चाळीस हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता बघूया दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न काय आहे तो बघूया. दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, केंद्र ओ असलेल्या वर्तुळात कंस दाखवले आहेत. हा केंद्र ओ आहे आणि हे आपल्याला काय दिलेले आहेत, कंस दाखवलेले आहेत. तर काय करायचंय बघा, त्यापैकी वर्तुळामधील लघु कंस, विशाल कंस आणि अर्धवर्तुळ कंस यांची नावे लिहा. यामध्ये आपल्याला काय करायचंय तर लघु कंस, विशाल कंस आणि अर्धवर्तुळ कंस कोणकोणते आहेत हे आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. आता सुरुवात आपण काय करूया, लघु कंसांपासून करूया. आता लघु कंस जर घेतला तर पहिल्यांदा बघा क्यू एक्स हा एक काय आहे आपला लघु कंस आहे, म्हणून कंस क्यू एक्स घेतला, बरोबर आहे. त्याच पद्धतीने बघा एक्स पी हा सुद्धा काय आहे, एक कंस आहे, म्हणून कंस काय आले एक्स पी किंवा पी एक्स, नावं इकडे तिकडे झाली तरी चालतात. ठीक आहे, दुसरा आहे आपला, आता इथून बघा क्यू एक्स पी हा सुद्धा एक लघु कंसच आहे, म्हणून कंस काय असणार आहे आपल्याला क्यू एक्स पी, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा पी आर, पी पासून आर हा सुद्धा एक लघु कंसच आहे, म्हणून कंस पी आर. त्याच्यानंतर बघा आर वाय हा पण एक लघु कंस आहे, म्हणून कंस काय असणार आहे इथं आर वाय आले, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय तर विशाल कंस काढायचे आहेत. आता विशाल कंस मध्ये बघा तर पी क्यू आर म्हणजे इथून पूर्ण इथपर्यंत हा काय झालेला आहे आपला विशाल कंस आलेला आहे. त्याच पद्धतीने इथला अजून एक कंस राहिला बघा आपला लघु कंस मधला क्यू वाय. ठीक आहे, आता विशाल कंस, विशाल कंस मध्ये बघा कंस काय येणार आहे आपले पी क्यू आर, म्हणजे हा इथून इथपर्यंत हा सुद्धा आपला काय आहे तर विशाल कंस आहे. दुसरा कुठला येईल बघा इथं तर पी वाय क्यू हा सुद्धा विशाल कंसच येईल, कंस पी वाय क्यू. अजून बघा तर R B X, R Q X. ठीक आहे, अजून बघा पी आर वाय हा सुद्धा काय आपला विशाल कंसच आहे, म्हणून कंस पी आर वाय आलेला आहे. त्याच्यानंतर बघा X Q Y, X Q Y हे आपले काय झालेले आहेत विशाल कंस झालेले आहेत. आता आपल्याला काय लिहायचं आहे तर अर्धवर्तुळ कंस लिहायचे आहे. अर्धवर्तुळ म्हणजे काय, ज्या वेळेला बघा व्यास आहे आणि व्यासाच्या वरचा भाग वरचा भाग एक आणि खालचे दोन भाग असे दोन भाग तयार होतात आणि वरच्या भागातला एक कंस आणि खालच्या भागातला एक कंस असतो, त्यालाच आपण काय म्हणतो तर अर्धवर्तुळ कंस असं म्हणतो. जसं की इथं बघा क्यू एक्स आर हा सुद्धा काय आहे कंस क्यू एक्स आर आहे. त्याच्यानंतर क्यू पी आर कंस क्यू पी आर आणि अजून कुठला येईल बघा तर क्यू वाय आर हा सुद्धा अर्धवर्तुळ कंस आहे, क्यू वाय आर. ठीक आहे, हे होते आपले लघु कंस, विशाल कंस आणि अर्धवर्तुळ कंस. तिसरा प्रश्न आपण बघतोय या ठिकाणी आणि तिसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर ओ केंद्र असलेल्या वर्तुळात लघु कंस पी एक्स क्यू चे माप एकशे दहा दिलेले आहे. काय दिलेले आहे आपल्याला, तर लघु कंस काय दिलंय तर पी एक्स क्यू बरोबर एकशे दहा अंश दिलेला आहे आणि पी वाय क्यू जो की काय आहे आपला तर विशाल कंस आहे, तो आपल्याला काय करायचंय काढायचा आहे. ठीक आहे, तर आता इथं आपलं सूत्र काय असतं बघा, तर विशाल कंसाचे माप हे कंस चे माप बरोबर काय असतं तर तीनशे साठ वजा कंस कंसाचे माप, लघु कंसाचे माप. ठीक आहे, आता बघा इथं किती दिलेलं आहे आपल्याला तीनशे साठ दिलेलं आहे आणि इथलं माप किती दिलेलं आहे आपल्याला तर एकशे दहा दिलेलं आहे. म्हणजे ह्या दोघांची आपल्याला काय करायचे वजाबाकी करायची आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा इथं आले शून्य, सहातनं एक गेले पाच राहिले, तीनातनं एक गेल्या दोन राहिले, म्हणजे दोनशे पन्नास अंश हे कशाचं माप आहे आपलं तर कंस पी वाय क्यू चे माप आहे, बरोबर आहे. हा होता आपला तिसरा प्रश्न. या ठिकाणी आपला सराव संच संपतो आणि या ठिकाणी आपला लेसन म्हणजेच प्रकरणही संपतं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या म्हणजेच पुढच्या प्रकरणामध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओज पाहत राहा.